शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वांसाठी, लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आता लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार उद्या शुक्रवार 18 जुलै 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली जरी नसली तरी विश्वसनीय सूत्राकडून ही माहिती आता समोर आलेली आहे. आगामी बिहार विधानसभा निवडणूक लक्षात घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी याच आठवड्यात म्हणजे उद्याच दौऱ्यावर राहण्याची शक्यता आहे. तर 18 जुलै उद्या मोतीहारी येथे मोठ्या जाहीर विधानसभेला प्रबोधन करण्याची शक्यता असून याच कार्यक्रमामध्ये पंतप्रधान मोदी हे देशातील कोट्यावधीच्या अधिक शेतकऱ्यावर 2000 रुपये वितरित करण्यासाठी बटन दाबतील, अशी माहिती आता विश्वसनीय सूत्राकडून दिलेली आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी बँक खाते आधार कार्डाशी जोडा, तसेच आधार सीडिंग तपासा, DBT पर्याय सक्रिय ठेवा, eKYC केले नसले ते प्रत्येक शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करा. तसेच शेतकरी बांधवांना अजून सूचना करण्यात आलेली आहे की पोर्टल अधिक सीडिंग तपासा, अशी माहिती आता सूत्राकडून मिळत आहे. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.